कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड भरणे रोडवरील खड्डे संपूर्ण कोकणात चर्चेचा विषय बनले. सतत 3 ते 4 महिने खेडमधील नागरिकांकडून अनेक आंदोलनं, उपोषणं करण्यात आली. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या नागरिकांच्या मागणीला सतत केराची टोपली दाखवण्यात आली. परंतु आज मात्र अतितातडीनं रस्त्यावरचे खड्डे बुजवले जात आहेत. यामागील कारण म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांचा खेड दौरा. खेडमधील स्वर्गीय मीनाताई ठाकरे नाट्यगृहाच्या उद्घाटनासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde हे येणार आहेत. जर उपमुख्यमंत्र्यांसाठी एक दिवसात खड्डे बुजवण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग तत्परता दाखवत असेल तर मग येथील स्थानिक नागरिकांच्या न्याय हक्कासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग नेहमी झोपलेला का असता, असा परखड सवाल स्थानिकांमधून विचारला जातो आहे.
मी सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे. आज सार्वजनिक बांधकाम खात्याचा नवा उपक्रम चालू आहे. माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री उद्या eknath shinde या ठिकाणी येणार आहेत. खेडला उद्या नाट्यगृहाचा सोहळा आहे, त्यासाठी येणार आहेत. परंतु आम्हाला एवढंच शिंदे साहेबांना सांगायचं आहे की आम्ही 3-4 महिने या रोडसाठी आम्ही खूप प्रयत्न करतोय, आंदोलनं केली, उपोषणं केली, तरीसुद्धा या प्रशासनाने संबंधित स्थापत्य जे बांधकाम खातं आहे त्यांनी काय लक्ष दिलं नाही. आणि आता हे 23 तारखेपासून हे चालू आहे काम, रोडवरती सिमेंट टाकायचं, त्याचा काही उपयोग होत नाही. पावसात एवढा प्रॉब्लेम होतोय, पाण्याच्या ठिकाणी ते सिमेंट टाकतात आहेत, लाखो रुपये या जनतेचा जातोय आहे. हे लोकांना आता समजलेलं आहे. लोकांची चर्चा चालू आहे खेडभर सगळीकडे की हे पावसात काय होतात, एवढी जनता वर्षभर या रस्त्यासाठी आम्ही स्वतः एक मेला उपोषणाला बसलेलो होतो. तेव्हा कार्पेट टाकायचे आम्ही त्यांना निवेदन दिलेलं, आम्हाला त्यांनी लेखी पण दिले की ह्या रोडचं काम चालू होणार आहे आता, ते होणार पुढे होणार नाही, कार्पेट होणार नाही. पण मग आता हा खर्च होतोय तो जनतेचाच पैसा जातोय ना. आम्हाला फक्त माननीय उपमुख्यमंत्री साहेब eknath shinde एवढंच सांगायचं आहे की हे जे काय चाललंय प्रशासनाचं याच्यावर तुम्ही साधारण लक्ष द्या. कारण काय माहिती आहे का, खूप ज्येष्ठ नागरिकांचे हाल होतात आहे तिथं जाताना, आणि हे आता पावसात हा जेवढा पैसा फुकट सगळ्या जनतेचाच पैसा जातोय. एवढीच आमची विनंती आहे. धन्यवाद.